श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील आणि आपल्याला सुखाचे चांगले दिवस येतील. तर या वस्तू कोणत्या हे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. पहिली वस्तू आहे तर ते म्हणजे शिवलिंग. तुमच्याकडे जर अजूनही शिवलिंग नसेल आणि तुम्हाला जर ते तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे असेल तर महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती तुम्ही शिवलिंग आणू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व जे आहे तर ते पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असतं. त्यामुळे या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये शिवलिंग आणले तर ते अतिशय प्रभावी आणि अतिशय फलदायी मानले आहे. त्यामुळे अजूनही तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग आणू शकता, शिवलिंगाची घरामध्ये पूजा करू शकता. शिवलिंगाची आपण नियमित पूजा केल्यामुळे आपल्याला शिवांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तुम्ही हे शिवलिंग आणताना धातूचे शिवलिंग, पारद शिवलिंग तर असं जे शिवलिंग आहे तर ते निवडू शकता. नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनलेले जे शिवलिंग आहे तर ते अतिशय शुभ मानले आहे. तर असं जर तुम्हाला शिवलिंग मिळालं तर तुम्ही हे शिवलिंग नक्की घरी आणा आणि त्याची रोज पूजासुद्धा करत जा. शिवलिंग खरेदी करताना त्यासोबत तुम्हाला शंकरांच्या कुटुंबाचा फोटोसुद्धा घ्यायचा आहे. म्हणजे ज्या फोटोमध्ये शिव आहेत, पार्वती आहेत, गणेश आहेत, कार्तिकेय आहेत, तर असा फोटोसुद्धा तुमच्याकडे जर नसेल आणि तुम्ही जर शिवलिंग घेत असाल तर हा फोटोसुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि ऑलरेडी जर तुमच्याकडे असा फोटो आहे आणि शिवलिंग नाही तर तुम्ही फक्त शिवलिंग खरेदी करू शकता. परंतु आपल्या घरामध्ये कधीही फक्त शिवलिंग हे ठेवू नये, तर त्यासोबत शंकरांच्या कुटुंबाचा फोटो जो आहे तर तो सुद्धा ठेवला जातो. धातूचे जर तुम्ही शिवलिंग घेणार असाल तर त्यावरती एक सर्पसुद्धा गुंडाळलेला असावा याची काळजी घ्यायची आहे. तसेच ते लहान आकाराचे अंगठ्या एवढेच असावे. शिवलिंग खूप मोठे हे आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही, तर शिवलिंग जे आहे तर ते लहान आकाराचे घ्यायचे आहे. शिवलिंगामधून प्रत्येक वेळी ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो आणि त्यामुळे नक्की आपण ते आपल्या घरी आणून त्याची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता तुमच्याकडे जर ऑलरेडी शिवलिंग असेल तर शिवलिंगाच्या बाबतीत आपण काही चुका करायच्या नसतात. म्हणजे शिवलिंग मोठे नसावे तर हाताच्या अंगठ्या इतके असावे. शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली जात नाही तर नियमित पूजा आणि अभिषेक केला जातो. एकापेक्षा जास्त जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असतील तर ब्राह्मणांकडून विधिवत अभिषेक करून एक शिवलिंग फक्त तुम्हाला घरामध्ये ठेवायचा आहे आणि उरलेली जी शिवलिंगे आहेत तर त्यांचा विधिवत अभिषेक करून ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत.
तसेच शिवलिंग एकटे हे कधीही ठेवायचे नाही, तर त्यासोबत शिवांच्या कुटुंबाचा फोटोसुद्धा ठेवायचा आहे. आणि तुळशीमध्ये किंवा तुमच्या बेडरूममध्ये शिवलिंग ठेवू नये. बऱ्याच ठिकाणी तुळशीमध्ये शिवलिंग ठेवलं जातं, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. दुसरी वस्तू आहे जी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी खरेदी करून घरी आणू शकता, ती म्हणजे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेने शिवांचा जप केला जातो आणि हे अत्यंत शुभ मानले आहे. रुद्राक्ष जे आहेत तर ते भगवान शंकरांचे एक रूप आहेत. तसेच जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल किंवा रुद्रयंत्र जर असेल ते जर तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापित केलं असेल तर त्यावरती सुद्धा रुद्राक्षाची माळ जी आहे तर ती ठेवली जाते. त्यामुळे तुम्ही रुद्राक्षाची माळसुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे पंचमुखी रुद्राक्ष. ज्योतिषशास्त्रानुसार विधिवत पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्याने अनावश्यक गोष्टींमुळे आपले मन कधीच विचलित होत नाही आणि रुद्राक्ष धारण केल्यामुळे आपल्याला आध्यात्मिक शक्ती प्राप्त करता येते, मानसिक शांतता मिळते. असे म्हटले जाते की जो कोणी पंचमुखी रुद्राक्ष धारण करतो त्याला सुख, संपत्ती, समृद्धी प्राप्त होत असते. यानंतर आहे ते म्हणजे रुद्रयंत्र. तुमच्याकडे जर रुद्रयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्रयंत्राची स्थापना करू शकता. व्यसनमुक्ती, उत्तम आरोग्यासाठी रुद्रयंत्र जे आहे तर ते अतिशय फायदेशीर आहे. आपल्या घरामध्ये रुद्रयंत्र स्थापन केल्यामुळे खूप सारे बदल आपल्या घरामध्ये होत असतात आणि या यंत्रावरती आपण अभिषेक करायचा आहे. रोज अभिषेक केला तरी चालतो, प्रत्येक सोमवारी सुद्धा अभिषेक केला तरीही चालतो. आणि अभिषेक करून हे जे तीर्थ आहे तर ते हट्टी मुलांना किंवा मुलं जर तापट असतील, चिडचिडेपणा करत असतील, किरकिर करत असतील तर अशा मुलांना दिल्यामध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा दिल्याने बदल होत असतात. आणि तसेच जर व्यसनी लोकं असतील, धूम्रपान करणारे, मद्यपान करणारे, तर त्यांनासुद्धा हे तीर्थ दिल्यामुळे हळूहळू त्यांचं जे व्यसन आहे तर ते सुद्धा कमी व्हायला मदत होत असते. श्रद्धा आणि साधना असल्याशिवाय यंत्रदेवता कार्य करत नाहीत. त्यामुळे फक्त यंत्र असून उपयोग नाही, तर आपण त्याच्यावरती अभिषेक करणे किंवा त्याच्या ज्या काही विधिवत गोष्टी आहेत तर त्या करणे सुद्धा गरजेचे आहे. यंत्र जे आहे तर ते देवतेचे निवासस्थान असते. त्यामुळे तुम्ही या महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती रुद्रयंत्र जे आहे तर ते सुद्धा घरी आणू शकता. यानंतर आहे ते म्हणजे शिवलीलामृत पोथी तुम्ही खरेदी करून आणू शकता. शिवलीलामृत वाचल्यामुळे, त्याचे पारायण केल्यामुळे आपली बरीचशी कामे मार्गी लागत असतात. बघा, आपण शिवलीलामृत वाचले तर आपल्याला सद्गुरूंची कृपा प्राप्त होते, पुण्य मिळते, आपण सन्मार्गाने जातो. आपत्ती आपल्यावरती जर काही येणार असतील, संकट येणार असतील तर ती टळतात, आपले कल्याण होते. आपल्याला आपले गतवैभव जर आपण गमावलेले असेल तर ते परत मिळते. तसेच शिवांची कृपा आपल्यावरती राहते, महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, आपला उद्धार होतो, सौभाग्य प्राप्ती होत असते. तसेच बाहेरची बाधा आपल्याला होत नाही आणि आपली जी काही कामे आहेत तर ती यशस्वी होत असतात, आपल्याला विद्या प्राप्त होते, तसेच आपल्याला शिवलोक प्राप्तीसुद्धा होत असते. तर एवढे फायदे या शिवलीलामृत वाचनाचे आहेत. त्यामुळे शिवलीलामृतसुद्धा आपण या दिवशी खरेदी करून घरी आणू शकतो.